काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने मौजा साले इथं महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे निर्माता, सर्वव्यापक, सर्वशक्तिमान भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. बाबाला सहकार्य करणारे आपल्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई या सुद्धा इथं उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या या 104व्या जयंतीनिमित्त चर्चा बैठकीमध्ये विशेष अतिथी म्हणून लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णाजी बंदे तर उपसरपंच साहेब, तसेच आजच्या या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेल्या या गावच्या प्रथम नागरिक सौ कविताताई बांडोगुटे, तसेच आजच्या या कार्यक्रमाला सह उद्घाटक म्हणून लाभलेले मोरेश्वरजी तुमसरे, स्वस्त धान्य दुकान, साले बुद्रुक आणि आवर्जून उपस्थित झालेल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सर्व सेवक सेविका, बालगोपाल आणि मंच खूप मोठा आहे, मंचाला मी संपूर्ण नाव घेऊ शकत नाही, संपूर्ण मंच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे. या सर्वांना माझे एकजुटीने नमस्कार, नमस्कार स्वीकार करावा. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या गुण गौरवाला मी सुरुवात करीत आहे. तरी मी भगवंताला सद्बुद्धी मागून माझे दोन शब्द आपण शांतपणे ऐकावे. महान त्यागी बाबा जुमदेवजी, आज इथं बसलेल्या सर्व सेवक सेविका, बालगोपालांना माहित आहे की आपण या मानव धर्माच्या स्थापनेनंतर, आपण मानव धर्मामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपण अनेकात असताना आपल्याला कोणताही गुरु, धर्म, पंथ अनेक काहीही लागलेला नव्हता. पण ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी गोर गरीब दुखी कष्टी मानव अंधश्रद्धेतून मुक्त करून ज्या मानव धर्माची स्थापना केली, अशा या महामानव महान त्यागी बाबा जुमदेवजीची आपण मोठ्या आवर्जून आणि मोठ्या उत्साहाने जयंती साजरा करत आहोत. सगळ्यांना आनंद झालेला आहे, कारण जयंती सगळ्यांची साजरी होत नाही. त्यांच्यासाठी चांगले कर्म लागते, चांगले पुण्य लागते, त्याच व्यक्तीची जयंती या ठिकाणी साजरी होते. या जगामध्ये, या पृथ्वी तलावावर अनेक महान थोर पुरुष संत होऊन गेले, पण अशा या महान धर्माला कोणीही जागृत केलं नाही. अशा या महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जन्म 3 एप्रिल 1921 नागपूर या.